सुरगाणा तालुक्यातील कळमने ग्रामपंचायतीमधील मोधळपाडा येथे आज संध्याकाळी 8 ते 9 वाजेदरम्यान आदिवासी समाजात श्रद्धेने पूजल्या जाणाऱ्या डोंगर देवाचा पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन दत्तू यशवंत जाधव, वसंत दत्तू जाधव आणि दिलीप दत्तू जाधव यांनी केलं होतं. कार्यक्रमात डोंगर देवाची पूजा घडवण्यात आली. गायन व वादनाची जबाबदारी परसराम राऊत, सुभाष राऊत, हिरामन भोये, जयराम गावित, संपत कडाळी, पांडुरंग जाधव, अमृता कडाळी आणि बनसू गवळी यांनी समर्थपणे पार पाडली. कार्यक्रमाला गावचे पोलीस पाटील मनोहर भोये तसेच वामन गवळी, एकनाथ मोरे, गुलाब गावंडे, दत्तू गवळी, धर्मा गवळी, हरी निकुळे, वसंत निकुळे, बालू निकुळे, अमृता निकुळे, केशव भोये, यशवंत भोये, नरेश गावंडे, जयराम मोरे, चिंतामण चौधरी आणि गावातील तरुण व महिला मंडळांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी डोंगर देवाला अभिवादन करून आपल्या आदिवासी परंपरेचा अभिमान व्यक्त केला. संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि उत्साहपूर्ण झालं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.